नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागात बघणार आहोत आपण अतिशय खमंग, खुसखुशीत, वरून कुरकुरीत आणि आतून लुसलुशीत असणारे कटलेट. खूप सोप्या पद्धतीनं आणि घरच्या उपलब्ध साहित्यापासून हे कटलेट आपण बनवून बघूया. फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे चमचाभर, त्यात जिरे टाकायचे. सगळ्यात आधी आपण सारण बघणार आहोत. जिरे चांगले तडतडले की आलं, मिरची आणि लसणाचा ठेचा टाकायचा आहे. हे सगळं आपल्याला कच्चंच ठेचून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा हिंग टाकलाय, 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे. किचन किंग मसालासुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. सगळी फोडणी व्यवस्थित नीट परतून घेऊया. फोडणी व्यवस्थित परतत आल्यानंतर त्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला. रव्याच्या दुप्पट पाणी उकळत ठेवलेलं आहे मी, हे दीडपटसुद्धा पाणी तुम्ही घेऊ शकता. आपल्याला रवा यामध्ये नीट शिजवून घ्यायचा आहे, त्यासाठी आधण नीट उकळणं गरजेचं आहे. त्यासाठी गरमच पाणी वापरा, म्हणजे पटकन उकळतं. आता या प्रमाणासाठी 1 कप रवा टाकायचा आहे. हा रवा कच्चाच आहे, भाजलेला नाही आहे. कच्चाच रवा टाकल्यामुळं सारण मऊसर तयार होतं. फोडणीमध्ये रवा नीट मिक्स करून घ्यायचा आहे आणि एक वाफ देऊन घ्यायची आहे. या स्टेजला मीठ टाकलंय, पण शॉर्ट स्किप झालेला आहे, आठवणीनं मीठ टाकून घ्या. पाणी ॲब्सॉर्ब केलेलं आहे रव्यानं. मऊसर होईपर्यंत एक वाफ देऊन घ्यायची आपल्याला. 2-3 मिनिटांसाठी झाकण झाकून घेऊया. बघा, रवा छान शिजलेला आहे, फुलला आहे. नेहमीप्रमाणेच आपल्याला हे उपमाच बनवून घ्यायचा आहे याचा एक प्रकारे. आता हे थंड करण्यासाठी बाजूला काढायचे.
2-3 बटाटे मी उकडून मॅश करून घेतलेले आहेत. ते नीट एकजीव करून घ्यायचे आहेत अशा मॅशरनी. आणि त्यामध्ये आता थंड झालेला रवा मिक्स करायचा आहे. त्याआधी हे मक्याचे पोहे आहेत ते आपण भरड क्रश करून घ्यायचे आहेत मिक्सरला. खूप बारीक पावडर करायची नाही आहे, जाडसर पावडर बनवून घ्यायची ही अशा प्रकारे. आपल्याला कोटिंगसाठी लागणार आहे ही पावडर. आता रवा थंड झालेला आहे, तो बटाट्यामध्ये मिक्स करायचा आहे. मीठ चेक करून तुम्ही बटाट्यामध्ये सुद्धा मीठ मिक्स करू शकता. रव्यात पुरेसं मीठ टाकल्यामुळं बटाट्यात मी टाकलेलं नाही आहे. आता हे दोन्ही मिश्रण एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता हे सगळं एकजीव करून घेऊया. अशा मॅशरनीच मिक्स करा, त्यामुळं मऊसर गोळा तयार होतो आणि मिश्रणसुद्धा नीट एकजीव तयार होतं. बटाट्यामुळं कटलेट आतून सॉफ्ट आणि सुंदर तयार होतात. रव्यामुळं त्याला एक छान बाइंडिंग मिळतं, कोटिंग तयार होतं. आता आपण कुठल्याही मोल्डनं आपल्याला हे आकार देऊन घ्यायचे आहेत. त्याआधी छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आपल्याला हव्या त्या आकाराचे चपटे गोळे बनवून घ्या. कुठल्याही नाश्त्याच्या वेळी किंवा छोट्या मोठ्या कार्यक्रमाच्या वेळी हे कटलेट खूप आवडतात सगळ्यांना, तर एकदा नक्की ट्राय करा ही डिश. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आमच्या चॅनेलवरच्या सगळ्या रेसिपीज एकदा नीट बघून घ्या. मोल्डनी हे असे आकार आपल्याला काढून घ्यायचे आहेत. कुठलाही आकार तुम्ही घेऊ शकता. आता आपण जे मक्याची पावडर बनवून घेतली होती, मक्याचे पोहे, त्यामध्ये हे सगळे घोळवून घ्यायचे आहेत आकार. ओलसर असल्यामुळं त्याचं व्यवस्थित कोटिंग तयार होतं. या स्टेजला तुम्ही हे बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि कार्यक्रमाच्या वेळी ऐनवेळी हे तळून देऊ शकता, त्यामुळे कामसुद्धा सोपं होतं.
तेल तापत ठेवलेलं आहे. मीडियम गॅसवर हे सगळे कटलेट आपल्याला तळून घ्यायचे आहेत. गॅस खूप मोठा करू नका, त्यामुळं ते पटकन भाजले जातात आणि आतून कच्चेच राहू शकतात. त्यामुळे मीडियम गॅसवर व्यवस्थित वेळ देऊन 5 ते 7 मिनिटं तळून घ्यायचे आहेत, पण खूप कडकडीत तळू नका. वरचं कोटिंग थोडंसं खुसखुशीत झाल्यानंतर ते काढून घ्या. आतून सॉफ्ट असले पाहिजेत कटलेट, तरच ते खायला टेस्टी लागतात. रेसिपी सफर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, लाईक करा. बघा फुललेले आहेत आता कटलेट. 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत आणि आता या स्टेजला आपण काढून घेऊ शकतो कटलेट्स. आता दुसरा प्रकार बघूया. डिशमध्ये थोडंसं कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ आणि काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे आणि हे अशा गोल आकाराचे कटलेट्स वळून घेतलेले आहेत. आधी कॉर्नफ्लोअरच्या स्लरीमध्ये हे डीप करून घ्यायचे आणि त्यानंतर मक्याच्या क्रशमध्ये आपल्याला हे कोट करून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते तेलात सुटत नाहीत आणि छान व्यवस्थित कोटिंग तयार होतं. कुठल्याही आकाराचे कटलेट्स आपण बनवू शकतो. बघा छान कोटिंग तयार झालेलं आहे. हे सुद्धा कटलेट्स तळून घेऊया. नक्की ट्राय.